की राज्याची आर्थिक परिस्थिती ही चांगली नाही आणि त्याच्यामुळे स्कीम आफ्टर स्कीम, म्हणजे लाडकी बहीण योजनेच्याही एक वर्षापूर्वी मोठ्या धूमधडाक्यातच लॉन्च झालं ना, आता 25 लाख नावं कमी झाली आहेत पहिल्या टप्प्यात. आनंदाचा शिधा हा उपक्रम हा बंद करण्यात आला आहे आणि माननीय भुजबळ साहेबांचं स्टेटमेंट आज तुमच्याच चॅनलवर आलेलं आहे, जे माझ्या फोनवर आता आलं आहे. भुजबळ साहेब असं म्हणतायत की फायनान्स डिपार्टमेंटकडून क्लिअरन्स नाही आलं. हे भुजबळ साहेबांचे शब्द आहेत, माझे नाही. त्याच्यामुळे हे माहिती काढावी लागेल की काय खरे म्हणजे काय परिस्थिती आहे राज्याची. मग आर्थिक कारणांमुळे नाही देत आहेत का, म्हणजे भुजबळ साहेबांचं स्टेटमेंट आहे त्याचा अर्थ आपण काय काढायचा, हे खूप कॉम्प्लेक्स आहे. कारण का इतका महत्त्वाचा प्रोग्रॅम जर सरकार बंद करत असेल, लाडकी बहीण योजनेमध्ये रोज महिलांचे नावं कमी होत आहेत असं तुमची चॅनल्स म्हणतायत, मुलांना स्कॉलरशिपला पैसे वेळेवर मिळत नाहीत, मग दिवाळी तर सोडा सरसकट कर्जमाफी करू असं काल तुमच्या चॅनलवर आम्ही ऐकलं, पण त्याचा रिपोर्टच महाराष्ट्र सरकारने केंद्राला पाठवला नाहीये. हे खूप चिंताजनक आहे. मग सरकार करतंय तरी काय? म्हणजे जर अमितभाई शाह म्हणतायत आम्ही मदत करायला तयार आहोत, सरकारने रिपोर्ट पाठवावा, मग इतके दिवस सरकारने रिपोर्ट का नाही पाठवलेला केंद्र सरकारला? आणि जर तुमच्याकडे ह्या सगळ्या सोयी आहेत तर मग तुम्ही शेतकऱ्यांचेच पैसे कापणं, म्हणजे जो शेतकरी अडचणीत आहे त्याच शेतकऱ्यांकडून तुम्ही पैसे मागताय CM relief. त्याच्यामुळे काय नक्की राज्याची परिस्थिती आहे, जे 1.5 वर्ष सातत्याने मी बोलत आली आहे, हे सगळं या सरकारच्या निर्णयांकृतीमधून तुम्हाला दिसतंय. FRBM act मी किती वेळा तुमच्याशी बोलले हा विषय. फिस्कल मॅनेजमेंट पण महाराष्ट्र सरकारचं कम्प्लिटली कोलॅप्स झालेलं. आर्थिक परिस्थिती राज्याची प्रचंड अडचणीत आहे आणि फक्त राज्याची नाही, आज एक दुसरा रिपोर्ट आलाय, 2 रिपोर्ट्स अतिशय महत्त्वाचे आहेत. एक रिपोर्ट आलाय की वर्ल्ड बँकेचं स्टेटमेंट आलेलं आहे की या जगामध्ये सगळ्यात जास्त लोन घेणारा देश भारत आहे. हे मी म्हणत नाही आहे, वर्ल्ड बँकचा रिपोर्ट आहे, माझ्याकडे ती नोट आलेली आहे पहिलं. दुसरं, केंद्र सरकारचं फिस्कल मॅनेजमेंट, म्हणजे जसं महाराष्ट्राचं फिस्कल मॅनेजमेंट आहे तसं तिथलं केंद्र सरकारचं आहे. त्यांचं म्हणणं आहे की मागच्या GSTचे रेकॉर्ड कलेक्शन झाले असले, हे सरकार म्हणत असलं तरी फिस्कल मॅनेजमेंटच्या नंबर्समध्ये जे टॅक्सेस झालेले आहेत ते अपेक्षेपेक्षा कमी आहेत, ग्रोथ रेट कमी झाली आहे. हे सगळे मी म्हणत नाही, हे सगळं भारत सरकारच्या अथॉरिटीने हे सांगितलेली माहिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जर एकीकडे सरकार म्हणते सगळं चांगलं चाललंय, मग डॉलरच्या विरोधात रुपी हा वीक का होतोय? रोज कमी कमी होतोय. म्हणजे एकीकडे वर्ल्ड बँकचं म्हणणं आहे की सगळ्यात जास्त लोन आपण घेतलंय, दुसरीकडे टॅक्स कलेक्शन्सची फिस्कल मॅनेजमेंटमध्ये ह्या क्वार्टरला कमतरता येईल असे लोक शंका जतवत आहेत. ग्रोथ कमी झालेली आहे, हे सगळे नंबर्स भारत सरकारचे. त्याचबरोबर रुपीची डॉलरच्या विरोधात किंमत कमी होते आहे, म्हणजे आता किती आजचा एक्झॅक्ट माहिती नाही, पण रोज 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 कमी होते. त्याचबरोबर टॅरिफचा एक खूप मोठा इश्यू हा आपल्यासमोर आहे, जिओ पॉलिटिक्सचा इश्यू आहे. आपले सगळ्या नेबरहूडमध्ये म्हणजे आपल्या सगळे जे सखे शेजारी आहेत तिथे सगळीकडे अडचणी दिसत आहेत. त्याच्यामुळे मग हे जिओ पॉलिटिकल आहे, हे इकॉनॉमिकल आहे. ही परिस्थिती असताना राज्याची आर्थिक परिस्थिती, राज्यांनी घेतलेलं लोन, हे सगळं एवढं कॉम्प्लेक्स होऊन बसलंय. मग ह्याची जबाबदारी कोण घेणार? मग नुसती गरीब कष्ट करणाऱ्यांचे पैसे हे कट करणार, पण 80,000 कोटी रुपयाचा शक्तिपीठाचा रस्ता ज्याची आत्ता कुठलीही गरज नाही. मी इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाजूनी आहे, पण आधी बेसिक्स आणि नंतर रस्ता. आणि जो रस्ता आहे यांच्याकडे 80,000 कोटी रुपये रस्ता करण्यासाठी आहे, पण आनंदाचा शिधा गरीब कष्ट करणाऱ्यांना द्यायला ह्यांच्याकडे नाही. हे दुर्दैव आहे या सरकारचं.
छगन भुजबळ असं म्हणाले की लाडक्या बहिणींमुळे या योजनेला फटका बसलेला आहे.
बघा, माननीय भुजबळ साहेब खूप अनुभवी आहेत, ज्येष्ठ आहेत, ते अनेक वर्ष उपमुख्यमंत्री राहिले, ते कॅबिनेटमध्ये राहिले, त्याच्यामुळे भुजबळ साहेबांनाच वास्तव माहिती असेल ना. आम्ही तर विरोधी आहोत, आम्हाला कसं डिटेल. आता मी तुम्हाला ज्या ज्या गोष्टी, 8 गोष्टी या केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या सांगितल्या, त्या वर्तमानपत्र, चॅनल आणि आमच्याकडे जे रिपोर्ट्स येतात त्यातली माहिती आहे. तर जर भुजबळ साहेब म्हणत असतील की एक स्कीम, आता स्कॉलरशिपचे पैसे मुलांचे PhDचे येत नाहीत, ते आंदोलन करत होते. त्यामुळे अनेक, आणि माझं म्हणणं की सरसकट कर्जमाफीचं काय झालं? एकीकडे महाराष्ट्रात एवढं म्हणजे अप्रतिम रिपोर्टिंग तुमच्या चॅनल्सनी केलं, किती मीडियाचं कौतुक केलं तरी कमीच आहे. तुमचे सगळे कॅमेरामॅन आणि सगळे रिपोर्टर्स ज्यांनी ही अतिवृष्टी कव्हर केली त्यांचं खरंच आपण कौतुक केलं पाहिजे, कारण का तुम्ही देशाला, जगाला दाखवून दिलं की किती अडचणीत महाराष्ट्र आहे. जिथे लोक घाबरत होते जायला तिथे जाऊन तुम्ही रिपोर्टिंग करत होता. आणि मग त्या लोकांचं काय झालं? वसुली खरंच महाराष्ट्रात पूर्णपणे बंद झाली आहे का? तर नाही. सरसकट कर्जमाफी झाली का? नाही. आणि काल अमितभाई स्वतःच म्हणाले की मला रिपोर्टच कोणी पाठवला नाही. का नाही पाठवलेला महाराष्ट्र सरकारने रिपोर्ट? हा एक मोठा